अध्यात्म ज्याला आपण म्हणतो किंवा ज्याला आपण परमेश्वर म्हणतो, अध्यात्म हा फार मोठा विषय. परमेश्वर ज्याला असं आपण म्हणतो, हा परमेश्वर म्हणजे आपल्या जीवनाचा पाया आहे. हा आपल्या जीवनाचा पाया आहे. आता मला सांगा, आता आपले सन्माननीय हावरे महाराज, हावरे साहेब बिल्डिंग बांधतात, पायाशिवाय बांधतात का? हां, पाया बांधल्याशिवाय जर बिल्डिंग बांधलं आणि लोकांना कळलं तर कोणी येऊन राहील? पाया, आणि तो सुद्धा नुसता नाही, पाया मजबूत पाहिजे. पाया जितका मजबूत तितकं बिल्डिंग मजबूत, आणि पाया जितका डळमळीत तितकं बिल्डिंग डळमळीत. हे लक्षात घ्या. आता आपल्या जीवनाचा पाया परमेश्वर आहे, तेच कोणाला माहीत नाही. इथून सुरुवात आहे की आपल्या जीवनाचा पाया परमेश्वर आहे. आता पाया दिसतो का बिल्डिंगचा? दिसत नाही. दिसतं काय? बिल्डिंग दिसते. बिल्डिंग दिसते, पाया दिसत नाही. आता आम्ही म्हटलं बा पाया दिसत नाही म्हणजे पाया नाही, चालेल, दिसत नाही ना मग नाही. आज बुद्धिवादी सो कॉल्ड त्यांचं हे असं म्हणणं. मग परमेश्वर आहे ना, मग दिसत का नाही? अरे तो दिसण्याचाच विषय नाही, विषय तो दिसण्याचाच नाही. माझं आता बोलणं आहे हे ऐकण्याचा विषय आहे, दिसण्याचा नाही. नाही आम्हाला दिसत का नाही तुमचं प्रवचन, तरच आम्ही ऐकू, नाही तर नाही ऐकणार. मग घरी बसा. परमेश्वर मला जर दिसला तर तो मी मानेन, नाही तर नाही. याला काहीच अर्थ नाही, का तो दिसण्याचा विषयच नाही, तो दिसण्याचाच विषय नाही आहे. डोळ्यांनी पाहायचा विषय वेगळा, कानाने ऐकण्याचा विषय वेगळा, नाकाचा विषय वेगळा, जिभेचा विषय वेगळा. तसं परमेश्वर हा जो पाहण्याचा विषय नाही, तो अनुभवण्याचा विषय आहे. तो अनुभवण्याचा विषय आहे. आणि हा अनुभवायला कोण तुम्हाला सामर्थ्य देतं? तुमचं मन. तुमचं मन जे आहे ना, हे मन फार महत्त्वाचं आहे. हे मन किती महत्त्वाचं आहे की हे या मनाचं तुम्हाला जोपर्यंत आकलन होत नाही, मनाची जोपर्यंत तुम्हाला माहिती होत नाही, मन म्हणजे काय, त्याची धारणा काय, त्याचं आपल्या जीवनामध्ये स्थान काय, ते मन काय करू शकतं, काही आपल्याला कल्पना नाही. किंबहुना बऱ्याच लोकांना आपल्या ठिकाणी मन आहे हेच माहीत नाही. 100पैकी 99 लोकांना आपल्या ठिकाणी मन आहे हेच माहीत नाही. फक्त शब्द मात्र माहीत आहे, मन मन माहिती आहे. माझं मन ठिकाणावर नाही ते कधीच नसतं.
पुष्कळ लोक म्हणतात ना, माझं मन ठिकाणावर नाही, ते कधीच नसतं. का ठिकाणावर नाही म्हणूनच तुझं ठिकाण बदललं आहे. सांगायचा मुद्दा असा आहे, जे मन आहे तो शब्द फक्त आपण वापरतो, पण मनाबद्दल आपल्याला काहीही माहिती नसते, काही माहीत नसते. आणि मन कसं आहे? मन म्हणजे हनुमान आहे आणि परमेश्वर कसा आहे? राम आहे. आता राम आणि हनुमान कसे आहेत? रामाचं दर्शन पाहिजे ना, मग हनुमानाला प्रथम त्याचे पाय धरले पाहिजे. तुम्ही म्हणा, हनुमंता मी तुला विचारत नाही, मी चाललो रामाकडे, तर तो काय करील? शेपटीत धरेल आणि फेकून देईल. म्हणजे पहिला हनुमान आणि मग राम. नाहीतरी आपण कुठे गेलो तर तसंच असतं ना. सचिवालय जरी गेला तरी एकदम मंत्र्याकडे जात नाही, बाहेर उभं राहावं लागतं. तसं रामचंद्र, हनुमानाला शरण गेल्याशिवाय प्रभू रामचंद्र मिळणार नाही. तसे मन आहे. मन म्हणजे हनुमान, मन म्हणजे हनुमान आणि राम. त्या रामाचं वर्णन फार सुंदर केलं आहे ज्ञानेश्वरी, कळलं की नाही? तैसा हृदयामध्ये मी, इथे थांबायचं, तैसा हृदयामध्ये मी राम, कसा असता सर्व सुखाचा आराम, मग की भ्रांतासी काम विषयावरी. अशी ज्ञानेश्वरीतली ओवी अशी वाचायची. आज लोक कशी वाचतात ज्ञानेश्वरी? तैसा हृदयामध्ये मी राम असं वाचायचं नाही. आपण जेवताना कसं जेवतो? बाबा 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 भुकेने. त्या जेवणाला काय अर्थ आहे का? त्या जेवणाला अर्थ नाही. मग चवी चवीने जेवलं पाहिजे. अहो, जेवणाचं सुद्धा शास्त्र आहे. जेवण कसं जेवायचं हे सुद्धा समजावून घेतलं पाहिजे. तेही मी सांगतो, हा. काही सांगायचं शिल्लक ठेवलेलं नाही. तुम्ही माझी पुस्तकं वाचा म्हणजे कळेल, काहीही सांगायचं शिल्लक ठेवलेलं नाही. सगळं काही सांगितलेलं आहे, फक्त तुम्ही वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल, कळलं की नाही? म्हणून सांगायचा मुद्दा असा की जेवणसुद्धा जेवताना कसं जेवलं पाहिजे? सावकाश. आता सावकाश जेवा म्हणजे तरी काय? पोटात अवकाश ठेवून जेवा. आणि लोक काय सांगतात? सावकाश जेवा, पोट भरून जेवा सांगतात ना. तुमच्याकडे आलं बायका जास्त नाही, पोट भरून जेवा बरं का, सावकाश जेवा पण पोट भरून जेवा. पण दोन्हीचा अर्थ वेगवेगळा आहे. सावकाश जेवा याचा अर्थ पोटात अवकाश ठेवून जेवा. आता पोटात अवकाश ठेवून जेवा म्हणजे काय? अवकाश म्हणजे काय ते सांगतो तुम्हाला. आता विषय आला म्हणून सांगतो. आपल्या पोटाचे 4 विभाग करायचे. एक भाग हवा, 2 भाग अन्न आणि एक भाग पाणी. बघा हा, 2 भाग अन्न, एक भाग पाणी, एक भाग हवा. म्हणजे काय झालं? म्हणजे काय झालं? अर्धपोटी जेवायचं. आता आपण भरपेट नाही का, आपण जेवतो कसं? भरपेट. भरपेट जेवलात ना तर काही कठीण आहे. मग भरपेट जेवायचं कधीच नाही. सावकाश म्हणजे पोटात अवकाश ठेवून जेवायचं. तो अवकाश किती? अर्धपोटी. तुम्ही अर्धपोटी जेवा दररोज आणि तुमची तब्येत किती चांगली राहते ते बघा. माझ्याकडे आहेत बरेच लोक, ते म्हणतात आम्ही अर्धपोटी जेव्हा सुरुवात केली आणि आमची तब्येत ठणठणीत. याचं कारण का की जेवायचं कसं हे सुद्धा शास्त्र आहे. तसं हे जे अध्यात्मशास्त्र जे आहे हे समजावून घेतलं पाहिजे की राम म्हणजे कोण? हा हृदयामध्ये जो राम आहे, हृदयामध्ये मी राम म्हणजे हा जो राम आहे तो मी, हे स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आराम, बरोबर की नाही? म्हणून एके ठिकाणी डॉक्टर मर्फी म्हणतात, infinite riches are all around you if you open your mental eyes and behold the treasure house of infinity within you. There is a gold mine within you from which you can extract everything you need to live life gloriously, joyously and happily. However, people are sound asleep about this gold mine of infinite intelligence and boundless love within themselves. असं म्हटलेलं आहे की जे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे ना तेच सांगितलेलं आहे. पाये पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेचे या पदरा आड, ते अवेरीहून गोचीड काय अशुद्ध न सेवी, का कमलकंदा आणि दरदुरी, नांदणूक एकेची घरी, परी परागू सेवी जे भ्रमरी, येरा चिखल चिवरे. निदैवाच्या परिवारी, हे लक्षात ठेवा, निदैवाच्या परिवारी लोया रुतल्या हाती सहस्रवरी, ते तर बैसोनी उपवास करी दरिद्री जे, तैसा हृदयामध्ये मी राम, असता सर्व सुखाचा आराम, की भ्रांताचे काम विषय. ते त्यांनी काय म्हटलंय, एक वाडा आहे, त्या वाड्यामध्ये भिंतीमध्ये जमिनीखाली सोन्याने भरलेले हंडे आहेत त्यांच्या पूर्वजांनी. याला ते माहीत नाही, या माणसाला आपल्या पूर्वजांनी हे करून ठेवलं माहीत नाही, आणि तो त्या ठिकाणी बसून दारिद्र्य भोगतो असं त्याचं वर्णन आहे. कळलं की नाही? तर लोह्या रुतल्या हाती ते तर बैसोनी उपवासू करी दरिद्री जे, त्याप्रमाणे तुम्ही आम्ही आहोत. तैसा हृदयामध्ये मी राम असदा सर्व सुखाचा आराम की भ्रांतासी काम विषय, असं आहे. हे मी का सांगतो आहे, हे तत्वज्ञान जे आहे ना याच्यामध्ये परमेश्वर म्हणजे मी राम, हे जर तुम्हाला समजलं नाही, म्हणजे राम राम ज्याला म्हणतात तो मी असा लोक अर्थ करतात. म्हणजे इथे मी वेगळा, राम वेगळा, किंवा तो वेगळा आणि मी वेगळा, आणि मग दोघांचं ऐक्य होणार आहे असा काही लोकांचा समज आहे, तोही चुकीचा आहे. कळलं की नाही? वस्तुस्थिती तशी नाही आहे. वस्तुस्थिती अशी आहे की ज्याला आपण देव असं म्हणतो आणि ज्याला आपण जीव असं म्हणतो त्याच्यामध्ये जीव आणि देव हे सूर्यचंद्रासारखे आहेत. सूर्य आकाशात आहे तोपर्यंत चंद्र नाही, चंद्र जे आकाशात असतो त्या सूर्य नाही. जसा देव जोपर्यंत आहे तोपर्यंत जीव नाही, जीव आहे तोपर्यंत देव नाही. आज आपली अवस्था कशी आहे? आपण आज जीव अवस्थेमध्ये आहोत. जीव अवस्था म्हणजे कशाला? आपण आपल्या देव, आपल्या ठिकाणी देव आहे, तोच आहे आपल्या ठिकाणी, हे आपण विसरून गेलेलो आहे. तो विसर पडल्यामुळे आज आपल्या ठिकाणी जीवत्व प्राप्त झालेलं आहे. जीवत्व कळलं की नाही? म्हणून सर्वम खल्विदम ब्रह्म, आणि शेवटी काय म्हटलं, जीवो ब्रह्मैव नापरा इति वेदांत डिंडिमा. जीव ब्रह्मच आहे, पण जीवाला भ्रम झाला की त्याचं ब्रह्मत्व गेलं. लक्षामध्ये आलं की नाही? हे सगळं मी तुम्हाला कशासाठी सांगितलं? हे एवढ्यासाठी सांगितलं की पहिलं तुम्ही एक लक्षात ठेवा की हा जो मी मी म्हणणारा जो आहे तो तो आहे. हा जो मी मी म्हणणारा आहे तो तो आहे म्हणजे परमेश्वर. हे स्मरण म्हणजे नामस्मरण. हे स्मरण म्हणजे नामस्मरण. आता हे झालं शाब्दिक.
आता हे पहिलं तुम्हाला समजलं पाहिजे आणि मग उमजलं पाहिजे. समजण्यासाठी सद्गुरूकडून म्हणा, कोणाकडून तरी म्हणा, तुम्ही शिकलं पाहिजे. मग सद्गुरू तुम्हाला शिकवतात, मग तिथपर्यंत कसं पोचायचं तेही मार्गदर्शन करतात आणि मग तुम्ही तिथपर्यंत पोचता. म्हणून समजणं आणि उमजणं याच्यामध्ये एक पूल आहे, त्या पुलाला साधना असं म्हणतात. ही साधना सद्गुरूच देतात आणि समजण्यासाठी जे ज्ञान आवश्यक आहे त्याला शास्त्रात परोक्ष ज्ञान म्हणतात, तेही सद्गुरूच देतात. सगळं सद्गुरूच करतात. कळलं की नाही? तर सांगायचा मुद्दा असा की आपल्या ठिकाणी प्रथम ते समजलं पाहिजे. का समजण्याला मी फार किंमत देतो. उमजणं फार सोपं आहे. तुम्हाला चांगलं समजलं ना की उमजायला फार वेळ लागत नाही, पण चांगलं समजलं पाहिजे. ते इतकं चांगलं समजलं पाहिजे, इतकं चांगलं समजलं पाहिजे की संशय राहता कामा नये. आणि मग ती साधना आम्ही जे शिकवतो, म्हणजे सद्गुरू शिकवतात, ती साधना मग त्वरित फळते. म्हणून सद्गुरू वाचवणी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तयार आहे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.